आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
विश्व ट्रॅव्हल्सचा स्तुत्य उपक्रम. पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान या दोन देशातील तणाव वाढत असतानाच भारताने मंगळवारी मध्यरात्री 1:30 नंतर पाकिस्तानवर हल्लाबोल केला. त्यानंतर निर्माण झालेली परिस्थिती पाहता सुट्टीवर असलेल्या भारतीय जवानांना भारतीय सैन्य दलाने परत कर्तव्यावर बोलावले. कर्तव्यावर परत जाणाऱ्या भारतीय जवानांच्या प्रवासाची सोय व्हावी म्हणून लातूर शहरातील विश्व ट्रॅव्हल्सने जवानांना त्यांच्या ठिकाणापर्यंत जाण्यासाठी प्रवासाची मोफत सुविधा उपलब्ध करून दिली. बुधवारी सायंकाळी दोन जवानांचा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना त्यांच्या कर्तव्यापर्यंत रवाना करण्यात आले. यावेळी विश्व ट्रॅव्हल्सचे मालक सुनील देशपांडे यांची उपस्थिती होती. त्यांनी या उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती दिली.
TV on केला त्यावेळेस लक्षात आलं की भारताने आतंकवादी अड्डे जे आहेत त्याच्यावरती स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला. आणि इतके दिवसापासून चर्चा सुरूच होती की युद्ध सुरू होईल. साधारणतः सैनिक दरवेळेस जो जवान असतो तो सुट्टी घेऊन त्यांच्या त्यांच्या गावी आलेला असतो. त्यांचं ज्यावेळेस परतीचा हे असतो, सुट्ट्या संपल्यानंतर परतीचं रिझर्वेशन आर्मी करून देत असते. परंतु अचानक त्यांना बोलवलं गेल्यावर त्यांच्या प्रवासाची काहीही सोय नसते आणि मग जवानाला तर जावं लागतं ड्युटीला, तिथं रिपोर्ट करावा लागतो. हे करताना त्यांना अत्यंत हलाखीच्या याच्यामध्ये त्यांना तिथं पोचावं लागतं, पोचता येतं. या सगळ्या प्रवासाचा जो हे ताण आहे तो ताण कमी करण्याचा एक छोटासा प्रयत्न मी या माध्यमातून करायचा ठरवलं सकाळीच. आणि सकाळी फेसबुकच्या समाजमाध्यमाच्या माध्यमातून मी सगळ्यांना हे केलं की तुम्हाला जर तुमची सुट्टी संपून जायचं असेल तर तुम्हाला आमच्या नेटवर्कमध्ये जिथं जिथं तुम्हाला जायचं सोयीचं आहे तिथं आम्ही तुम्हाला मोफत सेवा या निमित्ताने देतो आहोत. तर असं आवाहन केलं. सकाळी ती पोस्ट बरीचशी सगळीकडे गेली आणि एक फोन आला केजवरनं की मला जायचं आहे, माझी सुट्टी रद्द झाली आहे आणि मला जामनगरला माझ्या स्टेशनला रिपोर्ट करायचा आहे. मला ऑफिसमधनं फोन आला की असं असं येतो आहे. मी म्हटलं त्यांना तातडी लगेचच आपण ते अवेल जे आपण डिक्लेअर केलं आहे त्यांना फ्रीमध्ये देणार, तर ते त्यांची फॅमिली घेऊन जात आहेत. आपण त्यांना अहमदाबादपर्यंत, जामनगरपर्यंत त्यांना सर्व्हिस देतो आहे. आणि याच्या पुढेही अजूनही जी काही जवान आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आसपासच्या परिसरामध्ये असतील ज्यांना प्रवासाची गरज आहे तर त्यांचीसुद्धा प्रवासाची गरज भागवण्याचं काम या पुढच्या काळात नक्की करू आणि ती सगळी सेवा आम्ही मोफत द्यायचा निश्चय केलेला आहे. तर जर ज्यांना कोणाला गरज लागेल, जिथपर्यंतची गरज लागेल ती आम्ही त्यांना द्यायला तयार आहोत. उद्या गरज लागली आणि 30 जणांचा एक ग्रुप समजा आला आणि त्यांनी असं सांगितलं की आम्हाला आमची दुसरी सोय नाही आहे, आम्हाला तुम्ही तिकडे पोचवायची सोय करा, ती सुद्धा तयारी आमच्या या आगामी काळामध्ये राहील. काहीही करून हा आतंकवाद संपला पाहिजे आणि पूर्ण भारतीय समाज या सगळ्या जवानांच्या पाठीशी समर्थपणे उभा राहिला पाहिजे, ही आपली काळाची गरज आहे. कारण ज्या क्रूरतेने या आतंकवाद्यांनी, पाखड्यांनी आपल्या लोकांचं सिंदूर मिटवण्याचा विषय केला, त्याच्याबद्दल पूर्ण भारतभर प्रत्येक भारतीयाच्या मनात, 140 कोटी भारतीयाच्या मनात या याच्याचा प्रचंड राग आहे आणि तो आम्ही या निमित्ताने त्या खारीचा वाटा या आगामी काळात उचलतो आहोत. आज त्याचा एक झलक, आज हे आमचे बहादूर जवान त्यांच्या सेवेसाठी जात आहेत, त्यांच्यासाठीची आम्ही ही सेवा त्यांना देतो आहोत. धन्यवाद.
Thanks for watching Ekmat Digital.